कटप्पाने bahubali को क्यों मारा या प्रश्नाचं उत्तर तर मिळालंच, पण हा डायलॉग आयकॉनिक चित्रपटाच्या अर्थात bahubali चित्रपटाच्या आठवणीमध्ये घेऊन जातो. चित्रपट हे मुळात लार्जर दॅन लाईफ माध्यम, त्यातही दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीने प्रेक्षकांना कल्पनेच्या बाहेरील मोठं जग दाखवलं. ss rajamouli यांनी bahubali चित्रपटातून अनोखं पौराणिक जग समोर आणलं. bahubali हा एक पराक्रमी सुपरहिरो या निमित्ताने पर्टिक्युलरली तमिळ चित्रपटसृष्टीला मिळाला आणि या चित्रपटाने सगळे रेकॉर्ड मोडीत काढत सातशे कोटींचा बॉक्स ऑफिसचा टप्पा पार करणारा पहिला तमिळ चित्रपट म्हणून मान मिळवला. bahubali बिगनिंग आणि bahubali conclusion या दोन्ही चित्रपटांपूर्वी देखील एक चित्रपट आहे हे तुम्हाला माहित आहे का? या व्हिडिओतून आपण तेच जाणून घेणार आहोत bahubali crown of blood बद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय Maha M T B. माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर bahubali या चित्रपटाचे दोन्ही भाग पुराण कथेचा आधुनिक अवतार ठरावेत असे आहेत. दिग्दर्शक ss rajamouli यांच्या जगभरात मोठा चाहता वर्ग, त्यामुळे त्यांनी चाहत्यांसाठी bahubali crown of blood he animated series ते घेऊन आलेत. भल्लालदेव, bahubali, Shivagami, Kattappa, Mahishmati राज्यात घडणारं राजकारण हे सारं काही आपण bahubali वन आणि bahubali टू मध्ये पाहिलं. पण त्यापूर्वी माहिष्मती राज्यात काय घडलं असेल याचा bahubali crown of blood या सिरीजमध्ये विचार करण्यात आला. सध्या disney plus hotsar या ओ टी टी वाहिनीवर सतरा मेला ही सिरीज जी आहे ती प्रदर्शित झाली आणि ती तुम्ही पाहू शकता. नऊ भागांची ही web series चित्रपटापूर्वी घडलेल्या घटनांचा शोध घेते. यात bahubali आणि भल्लालदेव शत्रूचा सामना करण्यासाठी एकत्र येतात. रक्तदेव या एका नवीन खलनायकाची देखील या सिरीजमध्ये ओळख होते आणि हे सारं काही या वेब सिरीजमध्ये पाहताना bahubali फॅन्सना पुन्हा एकदा नॉस्टॅल्जिया नक्कीच फील होतो. ही सिरीज एक प्रिक्वेल आहे, अर्थात यामध्ये bahubali the begning आणि bahubali the conclusion या आधीचे कथानक दाखवण्यात तर आलंय. शरद देवराजन आणि राजामौली यांनी या सिरीजचं क्रिएशन केलंय. ही web series सध्या disney plus hotstarवर अव्वल स्थानावर आहे. हॉटस्टारवरील टॉप टेन इंडिया ट्रेंडिंगमध्ये देखील ही ही web series पाहिली जाते. त्यामुळे पुन्हा एकदा माहिष्मतीच्या जगात घेऊन जाण्यासाठी bahubali crown of blood he web series आली आहे आणि तुम्ही पाहिली नसेल तर नक्की ही web series पहा. पुन्हा एकदा साहस आणि ऍक्शनच्या त्या काळामध्ये नक्कीच जाल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही आम्हाला कळवा आणि हो, सिरीज पाहिल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवायला विसरू नका. त्यासाठी Maha M T Bच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook आणि Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.